कोलकाता आणि बदलापूर येथील घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळ, बलात्कार, हत्या प्रकरणी आरोपीविरुद्ध योग्य ती कडक कारवाई करावी, तसेच महिलांना योग्य ते संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी इनरव्हील क्लब ऑफ जालना होरायझनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अश्विनी धनावत यांनी केली आहे. या संदर्भात क्लबच्या वतीने ॲडव्होकेट अश्विनी धनावत यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, कोलकाता, बदलापूर, हैदराबाद अशा विविध ठिकाणी घडलेल्या अत्यंत दुर्दैवी आणि क्रूर बलात्कार व हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश अस्वस्थ आहे. या घटना फक्त बाहेरच्या राज्यातच होत नसून जालनाही या प्रकारासाठी अपवाद नाही. आज आपण सर्वजण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत असताना देखील महिलांना या प्रकरणातून स्वातंत्र्य मिळालेले नाही, ही खेदजनक बाब आहे. प्रशासनाचे प्रमुख म्हणून आपण या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि संबंधित प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी आपल्या स्तरावरून आवश्यक ती कार्यवाही करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना क्लबचे अध्यक्ष ॲडव्होकेट अश्विनी धनावत, सचिव ॲडव्होकेट पिंकी लड्डा, ॲडव्होकेट महेश धनावत, ॲडव्होकेट अक्षय राऊत, ॲडव्होकेट ऐश्वर्या राहते, रोटरी रेनबोचे अध्यक्ष महेश माली यांच्यासह क्लबच्या सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी शिष्टमंडळाशी चर्चा करताना महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचार, छेडछाडीच्या घटना बघता जिल्हा प्रशासन सतर्क झाले असल्याचे सांगून दामिनी पथक अधिक सक्रिय करण्यासाठी या पथकाला चारचाकी आणि दुचाकी गाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, जेणेकरून हे पथक त्यांचे कर्तव्य चोखपणे बजावू शकेल. असल्या घटना खपवून घेणार नसून आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. Video reporter Laxman Billore, KTV news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.